मोदीजी या महाराष्ट्रात आलेले आहेत. पुन्हा एकदा Maharashtra द्वेषाचंच काम करतायत. या महाराष्ट्रातील कोळी बांधवांनी सातत्यानं या वाढवण बंदरांना विरोध केलेला आहे. एवढा विरोध असूनही आज पुन्हा एकदा हे वाढवण बंदराच्या भूमिपूजनाला मोदीजी आलेले आहेत. वाटतं या कोळी बांधवांचं एक प्रकारे हितावर वरवंटा फिरवण्याचा प्रकार नरेंद्र मोदीजी करतायत. असं होत असताना छत्रपती शिवरायांचा पुतळा यांच्याच सरकारच्या हाताने जो बांधलेला पुतळा हा पडलेला आहे. म्हटलं छत्रपती शिवरायांचा पुतळा याचा जर सगळे व्यवहार बघितले तर आधी वर्क ऑर्डर नंतर टेंडर. दोन कोटी चाळीस लाख रुपये पुतळ्याला आणि यांचे हेलिकॉप्टर उतरायला सव्वा दोन कोटी रुपये. असा नुसता भ्रष्टाचाराचा विळखा या ठिकाणी घातलेला होता. आणि मला वाटतं अतिशय उशिरा माफी मागली पण तो माफीनं या ठिकाणी माफी नसते छत्रपती शिवरायांचा आहे. माफी बिलकुल नसते. इथं कलमच केलं जातं छत्रपती शिवरायांच्या शिवशाहीमध्ये. मला वाटतं तसंच कलम मोदीजींच्या सरकारचं या महाराष्ट्रातील जनता केल्याशिवाय राहणार नाही.